नमस्कार, मी लीना. मस्त दाल पालक तयार आहे. खूप छान लागतो. तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबरही खाऊ शकता. करायला अतिशय सोपा आहे. कसा करायचा चला बघूया. आता दाल पालक करतोय आपण, त्याच्यासाठी मी इथे तेल घालतेय. साधारण एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. इथे मी 2 कांदे मध्यम आकाराचे चिरून ठेवलेले ते घालतेय. याला दाल पालकला ना फोडणी आपण वरून देणार आहोत, त्यामुळे आत्ता मी काही फोडणी वगैरे देत नाहीये. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याच्यात 1 चमचा लसणाची पेस्ट टाकते आणि 1 चमचा आलं मिरचीची पेस्ट. म्हणजे आत्ता आपण आलं, लसूण आणि मिरची अशी सगळी पेस्ट याच्यात घातलेली आहे आणि कांद्याबरोबरच आपण ती परतून घेतोय. आपला कांदा थोडासा लालसर व्हायला लागलाय. अशा स्टेजला आपण आता टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो पण थोडेसे शिजवून घ्यायचे. आपण आता थोडे मसाले घालून घेऊ याच्यात. तर हळद घालतेय, त्याच्यानंतर तिखट, गोडा मसाला घालतेय मी. तुम्हाला गोडा मसाला नसेल घालायचा, तुम्ही गरम मसाला घातलात किंवा इतर कुठला तुमच्याकडे मसाला असेल घरी तो घातलात तरी चालेल. त्याच्यानंतर धणेपूड घालतेय आणि हे आता आपण परत छान मिक्स करून घेऊया सगळं. इथे ही मी चणा डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी चणा डाळ घेतलेली, ती फुलून आता ही एवढी झाली आहे. तर 1 वाटी चणा डाळ जवळजवळ मी एक 4-1 तास भिजत टाकली होती आणि आता ती छान फुलली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं तोडलं की ती तुटते. तर आता ही चणा डाळ घालतीये मी सगळी. तुम्ही चणा डाळच्या ऐवजी मुगाची डाळ घातली तरी चालेल. आपण डाळ पालक करतोय त्यामुळे डाळ भरपूर घेतेय मी.
थोडी परतून घ्यायची. आणि आता इथे हा मी पालक घेतलेला, एक जुडी पालक आहे, तो स्वच्छ धुवून व्यवस्थित 2-3दा स्वच्छ धुतला पाण्याने आणि मग पाणी काढून रफली चिरून घेतला, म्हणजे असा काही खूप हे नाही, आपल्याला तो शिजवायचाच आहे, त्यामुळे जस्ट रफली असा चिरून घेतलेला आहे. तो सगळा घालते मी. मीठ घालते चवीनुसार. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे मी एक गुळाचा खडा घालते. हा कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आणि आता या स्टेजला आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. एक साधारण असं समजा की एक अर्धी वाटी पाणी घातलंय मी. खूप पाणी घालायची गरज नाही, कारण आपण मीठ घातलंय त्यामुळे पालक मधून पण त्याचं पाणी सोडेल पालक, आणि नाहीतर मग ती खूप अशी पाणीदार होईल भाजी. त्यामुळे अर्धा वाटी पाणी इनफ आहे. आणि आता कुकर बंद करूया आणि ह्याच्या किमान 5 ते 6 शिट्या घ्यायच्या आहेत, कारण चण्याची डाळ आहे, पालक पटकन शिजेल, कांदा टोमॅटो पटकन शिजतील, पण चणा डाळ पण व्यवस्थित शिजली पाहिजे. त्यामुळे शक्यतो 5 ते 6 शिट्या घ्या. तुमच्या कुकरचा अंदाज तुम्हाला असेल त्याप्रमाणे तुम्ही शिट्या ठरवा. आपल्या 6 शिट्या झालेल्या आहेत, याच्या प्रेशरही गेलेलं आहे. तर आता मी उघडते. कुकर उघडताना एक टीप लक्षात ठेवा, कधीही ना असं नाही उघडायचं, ती वाफ तुमच्या हातावर येईल. त्यामुळे गरम कुकर उघडताना असं उलट बाजूने उघडायचं, म्हणजे ती वाफ सगळी पलीकडे निघून जाते. आपलं छान पालक आणि डाळ शिजलेली आहे. आता डाळ पण बघा मस्त शिजलेली आहे. पालक तर शिजायला वेळ लागतच नाही. आता मी काय करणार आहे, रवीनी हे इथेच घोटून घेणार आहे जरा, म्हणजे ना ती छान एकजीव होईल.
तुमच्याकडे रवी असेल तर रवीनी घोटा, समजा नसेल तर हँड ब्लेंडर असेल त्याच्याने केलं तरी चालेल. अगदीच वाटलं तर थोडीशी भाजी मिक्सरमधनं फिरवून घ्या आणि मग बाकीची तशीच राहू दे, म्हणजे मग ती एकजीव व्हायला मदत होईल. पण रवीनी घोटलेली केव्हाही चांगली. आता आपली बघू शकता तुम्ही छान भाजी झालेली आहे. आता याला मी वरून फोडणी देणार आहे. तेल गरम करूया. थोडीशी जास्त तेलाची फोडणी असते. मोहरी घालते. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यात थोडीशी मेथीचे दाणे घालते. एक अर्धा चमचा जिरं, हिंग आणि इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ज्या चिरून घेतले त्या घालते. तुम्ही लसूण ठेचून पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. लसूण थोडासा लालसर झाला पाहिजे. गॅस बंद केलाय आणि गॅस बंद केल्यावर आपण त्याच्यात घालणार आहोत परत तिखट. आणि आता ही फोडणी आपण देतोय ह्याच्यावर. आपला मस्त लसणाची फोडणी दिलेला दाल पालक तयार आहे. थोडा वेळ मी असंच झाकून ठेवणार आहे जेणेकरून त्या फोडणीचा वास मस्तपैकी सगळ्या भाजीला लागेल. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.